श्री स्वामी समर्थ.
काय नाव आपलं, शुभ नाव?
माझं नाव भागवत मोरजकर.
राहणार कुठले?
मी राहणार कन्नडचा.
बरं, इथे श्री स्वामी समर्थ निसर्ग उपचार डॉक्टर अशोक वाघलावळेकडे तुम्ही आलात.
येस.
इथे तुम्ही या कायरोप्रॅक्टिस टेबलवर ट्रीटमेंट एक घेतलेलं आहे, आता सेकंड सेटिंग आहे.
होय. होय.
तर या सेकंड सेटिंगमध्ये आणि तुमचा जो भूतकाळ आणि आताचं सध्या वर्तमान आणि आता काय फील होतं, एवढं आम्हाला थोडक्यात सांगा.
मला अगोदर फार त्रास होत होता. मी वेगवेगळ्या ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, परंतु तो त्रास 2-3 महिन्यात पुन्हा आणखी त्रास व्हायचा. नंतर माझा फार त्रास वाढल्यानंतर मी डॉक्टर साहेबाकडे आलो. डॉक्टर साहेबांनी पहिल्याच सिटिंगमध्ये मला ट्रीटमेंटने काही फरक पडला, काही औषधी दिली आणि त्यामुळे माझा जवळपास 80-90% मला फरक पडलेला आहे.
बरं, आजच्या सेकंड सेटिंगमध्ये बरं वाटतंय?
हो, आता या सेटिंगमध्ये सुद्धा साहेबांनी ट्रीटमेंट केली आणि यामध्ये सुद्धा फरक पडलेला आहे. तर अशा प्रकारे मला जवळपास 90%चा फरक पडलेला आहे माझ्या त्रासात.
चलो ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं, इथे दुसऱ्या पेशंटने ऑपरेशन ज्यांना सांगितलेलं आहे मानपाठ कमरेला वगैरे?
बिलकुल बिलकुल, ऑपरेशन न करता अगोदर ही ट्रीटमेंट करायला पाहिजे.
कारण हे चान्स आहे, नंतर ऑपरेशन झाल्यावर, आदू झाल्यावर कोणी विचारणार नाही.
माझ्या हाताच्या मुंग्या येत होते, त्या हाताच्या मुंग्यासुद्धा फार कमी झालेल्या आहे, वेदना कमी झालेल्या आहे.
ठीक आहे. बरं बरं ठीक आहे.
मानेचे दुखणं कमी झालेलं आहे. पाठीच्या मणक्याचा त्रास कमी कमी झालेला आहे फार.
बरं, ठीक आहे. तुमच्यासोबत तुमचा मुलगा आलेला आहे.
Yes.
काय नाव तुमचं?
आदित्य मोरजकर माझं नाव.
बरं, वडिलांचा काय त्रास होता पहिले स्टार्टला आणि आता किती त्यांना फरक वाटतोय?
पूर्वी तर पप्पांना चालणे, फिरणं आणि बोलणंही मुश्किल झालं होतं आमच्यासोबत. आणि आता तर मी स्वतः बघतोय की जवळपास 90 ते 80 ते 90% फरक पडलेला आहे.
पडलेला आहे. ठीक.
ड्युटी वगैरे नीट करता येते सर्व त्यांना. त्यानंतर त्यांना रोजची कामं करणे मुश्किल झालं होतं. आता फार फ्रेश वाटतंय त्यांना आणि खूप फरक पडला आहे पहिल्यापेक्षा.
चलो ठीक आहे, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.